solapur शहरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या उड्डाणपूल प्रकल्पातील निष्क्रियतेबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी पालिका आयुक्तांची भेट घेऊन तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. solapur शहरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या उड्डाणपूल प्रकल्पातील विलंबावर आमदार विजयकुमार देशमुख यांनी थेट नाराजी व्यक्त केली आहे. सोमवारी त्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेऊन भूसंपादन प्रक्रियेचा वेग तातडीने वाढवण्याची मागणी केली. उड्डाणपुलासाठी लागणारा भूसंपादनाचा निधी राज्य सरकारकडून आधीच मंजूर असूनही प्रशासन योग्य कारवाई करत नसल्याचा आरोप देशमुखांनी केला. फाईल्स हलत नाहीत आणि प्रकल्पाला जाणून बुजून विलंब लावला जातो असे ते म्हणाले. भूसंपादन करताना राजकीय दबावाचा मुद्दा पुढे करून प्रशासन काम टाळत असल्याची माहितीही त्यांनी दिली. शहराच्या विकासासाठी असलेला प्रकल्प दबावाच्या नावाखाली अडकवणे अस्वीकार्य आहे असे त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केले.
उड्डाणपुलाचा निधी मात्र आपल्या केंद्र शासनाने न- मंजूर केलेले आहे आणि न- जे काही आपल्याला जे जे काही आपल्याला ज्या गा म- म्हणजे त्या उड्डाणपूलसाठी ज्या जागा या म- ज्या खाजगी जागा किंवा सरकारी जागा आहेत, त्या जागा भूसंपादन करण्यासाठी जे निधी लागणार आहे त्याला राज्य सरकारने आपले म या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याचीही निधीची तरतूद केलेली आहे.
सहभाग निधी.
पण केवळ आता भूसंपादन करण्यासाठी ज्या म प्रायव्हेट जी जागा आहे त्याची तरतूद झालेली आहे महानगरपालिकेनं, पण जी गा जागा म सरकारी जागा आहे ते जे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं ती व्हायला पाहिजे, ते फार लेट होऊ लागलेलं आहे. त्यामुळे त्याचा टेंडर निघू शकेना. एखाद्या वेळेस असंच वेळ झाला तर केंद्र सरकारनं ते कॅन्सलही करू शकतंय. आणि त्यामुळं आपली ओढ आहे की या solapur शहराचा विकास व्हायला पाहिजे, तर पहिल्यांदा आपण वाहतुकीची तरतुदी करायला पाहिजे.
केंद्र शासनाची मंजुरी असलेला हा उड्डाणपूल प्रकल्प प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे रद्द होऊ शकतो अशी शंका त्यांनी व्यक्त केली. आता आमदारांच्या भेटीनंतर भूसंपादन प्रक्रियेला गती मिळते का याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे.